हळू हळू हळू.
अरे तुला सांगू ना, रस्ते लय खराब आहेत आणि माझ्या गाडीची तर तेवढी लाईट पडत नाही.
आणि त्याच्याला लाईट पण नाही.
तू जी लाईट मारतोयस ना ती होते बरोबर, पण काय होतं माहिती आहे का, स्क्री आरशावर पडली ना तोंडावर पडते आणि समोरची गाडी आलेली समजा.
खाली मारली तर पडत नाही, छोटी होते लाईट.
नाही नाही, मग मी काय केलं माहिती आहे का, मी काय केलं, पूर्ण आरसा वाकडा करून ठेवला.
मोठा फोकस मार.
मी तुला लाईट देतोय पुढं.
हा, म्हणून मी आरसा वाकडा करून ठेवलेला.
एवढा थोडा आलो दिसत नाही.
पण एक एक असं मला वाटतंय गाडीची अवस्था बघून की आहे ना, हे बघ टायर दाबायला लागला बघ थोडा थोडा.
माझा काय झाला सीन माहितीये का, कसला फटका लागला मला चेरीला खाली.
कुठं?
चैनच लूज झाली पूर्ण. आवाज हात
अरे मागाशीच मी तुला बोललो की चैनीचा आवाज येतोय, ते ना खड्ड्यांमुळे झालं ते सर्व काय.
सारखी पंधरा.
मी काय बोलतो, मोबाईल दाखव जरा आपला. चार्जर आहे का कोणाकडे?
इथे नाही.
इथे चार्जर आता मला वाटत नाही भेटेल म्हणून.
तुला पाहिजे
अरे मोबाईलला सोळा टक्के चार्जिंग आहे.
राहू दे ना,
अरे पण रस्ता तर आपल्याला समजला पाहिजे ना.
मला माहिती इथून रस्ता, चल माहिती आहे याला.
माहिती आहे.
हे बघ दहा वाजतील घरी जायला आपल्याला. हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे वन Ride with Akash. तर बॅक साईडचा व्ह्यू बघून तुम्हाला समजलं असेल की आपण कुठे आलो आहे, आणि ज्यांना नाही समजलं थोडा वेळ वेट करा, आपण व्ह्यूचा एक मस्तपैकी शूट करूया आणि आपण व्हिडिओमध्ये अपलोड करूया. तर भावांनो, आता तुम्ही ज्यांनी काही लोकांनी माझी पोस्ट बघितली असेल यूट्यूबवरची, मी एक पोस्ट केली होती की एक छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटचा विषय असा होता की कुत्रा मध्ये आला गाडी चालवताना आणि कुत्रा टायरच्या समोर नव्हता आला, डायरेक्ट टायरच्या आतमध्ये घुसला तो. त्याच्यामुळे गाडी पूर्ण त्याच्या अंगावरती पडली आणि कुत्र्याला घेऊन म्हणजे गाडी एकदम सरकत गेली गाडी आणि कुत्रा त्या गाडीच्या खालीच राहिला, अडकून राहिला. आणि मी गाडीवरून पडलो ना, मला जास्त काही नाही लागलं, पण त्या कुत्र्याला जरा एवढं लागलं की तो कुत्रा जागेवरती मेला. भावांनो, आज आपण आलो आहे माळशेज घाटामध्ये आणि माळशेज घाटामध्ये आपण माहिती आहे, जर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर आपण माळशेज घाटामध्ये याच्या आधी आलो होतो तेव्हा उन्हाळा होता, पण उन्हाळ्यामध्ये जो व्ह्यू होता त्याच्यापेक्षा अतिशय सुंदर असा व्ह्यू आता पावसाळ्यामध्ये झाला आहे. तुम्ही बॅक साईडला जसं बघताय ना, वातावरण पूर्ण पावसामुळे ना हिरवंगार वातावरण झालेलं आहे.
तर मंडळी, आपण मस्तपैकी आहे ना Malshej घाटाची राईड कंप्लीट केली आहे. आणि कंप्लीट म्हणजे अजूनपर्यंत आम्ही इथून निघालो नाही आहे, पण आम्ही निघायच्या आधी व्हिडिओ शूट करणार होतो. पण व्हिडिओ शूट का नाही केला माहिती आहे का? काहीतरी बोललो वेगळं करायला पाहिजे. दरवेळेस घरातून निघाल्यानंतर आपण शूट करतो. एक तर तुम्हाला माहिती आहे, जसं मागच्या टायमाला ज्यांनी कोणी आपला Malshej घाटातला व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहिती आहे की रस्ता कसा एकदम खराब होता, खतरनाकमध्ये. पण या टायमाला पण आम्ही दुसऱ्या वेगळ्या रस्त्याने आलो, पण तरी काही फरक पडलेला नाही आहे. रस्ता तसाच आहे आणि रस्ता खराब आहे, बाकी काही टेन्शन नाही. एकदम कडकमध्ये गाडी घेऊन आलो आहे आणि आपली लाल परी भले पडली असेल पण काय हरकत नाही, आपण लाल परी घेऊनच निघालो आहे आणि लाल परी घेऊन आपण राईडला आलो आहे. निघताना तर कॅमेरा काय लावला नाही, आता जाताना camera hundred and one percent लावणार, कारण की मला माहिती आहे पोलीसवाले जेव्हा हेल्मेटला कॅमेरा असेल ना तेव्हा पोलीसवाले आहेत ना आपल्याला अडवत नाही. आणि येता येता पोलीसवाल्यांनी अडवलं, पण काय हरकत नाही, आपण पहिले शूट करूया, नंतर बघूया. तर भावांनो, आता आहे ना खतरनाकमध्ये रस्ता लागलेला आहे आपल्याला, कडकमध्ये, पण काही हरकत नाही. आणि आता सिच्युएशन काय माहिती आहे का भावांनो, आता आहे ना थोडं आरामात आरामात बोलतोय, त्याचं रिझन एवढंच आहे, जे गाडीवरनं पडलोय ना अजूनपर्यंत पेन आहे ना थांबलेलं नाही आहे, जरा हात वगैरे जरा जास्त दुखतोय, गाडी चालवायला होत नाही एवढी. त्याच्यामुळे ना आम्ही जेव्हापासून घरामधून निघालो आहे ना एकदम आम्ही आरामात आरामात आलो आहे, जास्त आम्ही काय गाडी पळवू शकलो नाही. त्याचं रिझन फक्त एवढंच आहे, हाताला लागलं आहे ना, तुम्हाला थोडं गाडीमध्ये व्ह्यू असं तुम्हाला चेंज वाटत असेल बघा, थोडासा हँडल आहे ना थोडासा क्रॉस झालेला आहे इथून. तर कुत्रा आहे ना जेव्हा गाडीच्या आतमध्ये म्हणजे टायराच्या आतमध्ये आला ना, कुत्रा आहे ना गाडीमध्ये अडकून राहिला. तो अडकून राहिला ना त्याच्यामुळे आहे ना ती गाडी आहे ना घसरत घसरत थोडी पुढे गेली कुत्र्याला घेऊन. त्याच्यामुळे काय झालं, तो हँडल आहे ना थोडा जास्त वाकडा झाला आहे. तरी मी आता गॅरेजमध्ये केलेलं थोडंसं काम त्या गाडीचं, पण काय माहिती अजूनपर्यंत झालं नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, आपल्याकडनं जेवढं पॉसिबल होईल तेवढं आपण करूया. ते कसं आहे माहिती आहे का, आपण आता आहे ना नॉर्मल व्हिडिओ शूट करतो, आपण काय या रायडिंगच्या दुनियेमध्ये आहे ना आपण थोडं लेट आलो आहे. जेवढ्या लवकर आपण यायला पाहिजे होतं ना त्याच्यापेक्षा आपण थोडं लेट आलो आहे, पण आपण आपलं स्वप्न स्वतःच्या हिमतीवरती पूर्ण करतोय. तर त्याचं रिझन काय होतं माहिती आहे का, काही लोकांना ना ही गोष्ट बघवत नाही, आणि आता काही लोकांना नाही बघवत त्याला आपण काही करू शकत नाही. काय भावांनो, बरोबर आहे ना? बघा आता कोणाची नजर लागू दे नाही तर कोणाचं काय पण होऊ दे, आपण आपलं काम किंवा आपण जे करतोय. आता मागच्या टायमाला व्हिडिओ अपलोड केला नाही, आपली कन्सिस्टन्सी जी होती ती आपली तुटली. ठीक आहे, ठीक आहे ना, एक व्हिडिओ नाही अपलोड झाला, त्याचा रिझन पण आपल्याकडे होतं की आपण का नाही अपलोड केला. हे जे मी करतोय ना आता, जे ब्लॉगिंग करतोय, हे मी माझं स्वतःचं स्वप्न पूर्ण करतोय. त्याच्यामुळे कोणाला वाईट वाटतंय किंवा कोणाला आवडत नाहीये की मी रायडिंग करतोय, मी ब्लॉग बनवतोय, मी ब्लॉग एडिट करतो, स्वतः अपलोड करतोय, तर काही लोकांना नाही आवडत. तर ठीक आहे, तुम्हाला नाही आवडत त्याच्यासाठी मी काही करू शकत नाही. काही लोक आपली मजा घेतात, घेऊ द्या मजा, काही फरक नाही पडत. तर भावांनो, आता मस्तपैकी निघालोय माळशेज घाटामधून आणि एवढा वेळ आहे ना टाइमपास करत होतो, मस्तपैकी वॉटरफॉल बघत होतो. कसं आहे ना कसं आहे ना भावांनो, आता बघा जेव्हा आपण आहे ना पावसाळ्यामध्ये येतो ना तेव्हा वॉटरफॉल बघायला भेटतो आपल्याला, त्याच्या ह्याच्यापेक्षा जास्त वॉटरफॉल बघायला भेटतात. पण रिझन काय माहिती आहे का, पावसाळ्यामध्ये जेवढा वेळ आपण थांबून बघू शकत नाही ना तेवढं आहे ना जेव्हा पाऊस नसतो ना आणि वॉटरफॉल चालू असतो तेव्हा आपण काय करतो माहिती आहे का, पाणी वरतून पडतोय, मग आपण मस्तपैकी आरामात थांबून फोटो वगैरे काढून शूट करू शकतो. आम्ही मस्तपैकी फोटोशूट करत बसलो आणि फोटोशूट करता करता थोडा टाइम झाला आणि आत्ताशी सात वाजलेत आणि आत्ताशी आम्ही घाट उतरतोय खाली. काय हरकत नाही, आपण हळूहळू जाऊया. अंधार झालाय तर आपण काय करू माहिती आहे का, आता मस्तपैकी कॅमेरा आहे ना थोडा वेळ बंद करू आणि जेव्हा उजेडामध्ये येऊ ना थोडंफार व्यवस्थित पद्धतशीर तेव्हा आपण कॅमेरा अँगल चालू करू. आता कसं झालंय माहिती आहे का, ए ऐ ग खड्डा देवा. आता कसं आहे ना, जास्त वेळ आहे ना कॅमेरा चालू करू शकत नाही कारण की अंधार आहे, अंधारामध्ये काय तुम्हाला दिसणार पण नाही. फक्त आपल्या गाडीचं आहेत ना सिग्नल लाईट चालू आहे, बस एवढंच आहे. बघूया आपण बघूया आपण आता थोडा वेळ कॅमेरा बंद करू. घाट उतरल्यानंतर थोडंसं आपल्याला जेव्हा जिथं उजेड दिसेल ना तिथे आपण कॅमेरा चालू करूया आणि शूट करूया थोडाफार व्यवस्थित पद्धतशीर. आता आम्ही थोडं घाट उतरतो. आजूबाजूला लाईट पण नाही आहे आणि रस्ता तर एवढा डेंजर आहे ना की असं वाटतंय आता लडाखला आलोय म्हणून. या कडकमध्ये लडाखला जायच्या आधी लडाखची फिलिंग यायला लागली आता. मोबाईलची चार्जिंग पण उतरली आहे आणि लडाखला कसं गेल्यानंतर लांब लांबपर्यंत पेट्रोल पंप नसतात तशी फिलिंग आली आहे. रस्ता पण खराब आहे.
भावांनो, हे बघा, आजूबाजूला आहे ना थोडी पण लाईट नाही आहे. हे आता एवढं दिसतंय ना, आम्ही एवढा पूर्ण घाट उतरल्यापासून आहे ना काय लाईट वगैरे काय नाही आहे. आणि आम्ही आता मस्तपैकी निघालोय ना कडकमध्ये. आम्ही आता जसं जसं हळूहळू पुढे पुढे चाललोय ना तसं तसं टाइम वाढत चाललाय, कारण लाईट नाही ना तर गाडी जास्त आहे ना पळू शकत नाही अंधारामध्ये. त्याच्यामध्ये हात हाताला लागलंय ना तर रस्ता खराब आहे, तर त्याच्यामुळे ना थोडे झटके लागतात आहे, तर हात पण पेन करतोय. त्याच्यामुळे जास्त काय गाडी आपण पळवणार नाही, आपण आरामात जाणार. ज्याला गाडी पळवायची त्यांनी पळवावी. हवा पण एकदम डेंजरस हवा सुटली आहे. फक्त एकच नशीब चांगलं आहे की पाऊस नाही आहे, नाही तर लडाख म्हणून आहे ना असं वाटतंय की आहे ना मिनी लडाख राईड चालू केली आपण आता सध्यासाठी.
हळू हळू हळू.
अरे तुला सांगू ना, रस्ते लय खराब आहेत आणि माझ्या गाडीची तर तेवढी लाईट पडत नाही.
आणि त्याच्याला लाईट पण नाही.
तू जी लाईट मारतोयस ना ती होते बरोबर, पण काय होतं माहिती आहे का, स्क्रीन आरशावर पडली ना तोंडावर पडते आणि समोरची गाडी आलेली समजा.
खाली मारली तर पडत नाही, छोटी होते लाईट.
नाही नाही, मग मी काय केलं माहिती आहे का, मी काय केलं, पूर्ण आरसा वाकडा करून ठेवला.
मोठा फोकस मार.
मी तुला लाईट देतोय पुढं.
हा, म्हणून मी आरसा वाकडा करून ठेवलेला.
एवढा पुढं आलो, अय्यो, दिसत नाही.
पण एक एक असं मला वाटतंय गाडीची अवस्था बघून की आहे ना, हे बघ टायर दाबायला लागला बघ थोडा थोडा.
माझा काय झाला सीन माहितीये का, कसला फटका लागला मला चेरीला खाली.
कुठं?
चैनच लूज झाली पूर्ण. आवाज हात
अरे मागाशीच मी तुला बोललो की चैनीचा आवाज येतोय, ते ना खड्ड्यांमुळे झालं ते सर्व काय.
सारखी पंधरा.
मी काय बोलतो, मोबाईल दाखव जरा आपला. चार्जर आहे का कोणाकडे?
तिथे नाही.
इथे चार्जर आता मला वाटत नाही भेटेल म्हणून.
तुला पाहिजे
अरे मोबाईलला सोळा टक्के चार्जिंग आहे.
राहू दे ना.
अरे पण रस्ता तर आपल्याला समजला पाहिजे ना.
मला माहिती इथून रस्ता, चल माहिती आहे याला.
माहिती आहे.
हे बघ, दहा वाजतील घरी जायला आपल्याला. बसवाला ओव्हरटेक करतोय का? फक्त आहे ना बसवाल्याकडे बघ, आणि बसवरती नाव बघ आले लालपरी. ही आपली लालपरी आणि समोर ही लालपरी. आता बघूया, आला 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 आला, यो गेला बघ.
चलो दोनों लाल परी आहे. मोठी लाल परी गेली मागे.
हा ओ यो दूर बघ, कंस्ट्रक्शन चालू आहे ना, त्यात लाईटी नाही ते. तर मंडळी आता आपण आहे ना जेवण वगैरे करून निघालोय घरी जायला. पण विषय काय माहिती आहे का, आता अंधाराचं आहे ना जास्त काही शूट करता येणार नाही, त्याच्यामुळे आम्ही काय केलं माहिती आहे का, पेट्रोल पंपाच्या इथे थांबलोय आणि एक छोटासा व्हिडिओ शूट केला आहे. त्याचा रिझल्ट काय माहिती आहे का, आता आजूबाजूला लाईटी नाही आहेत, काय नाही आहे आणि व्हिडिओ शूट प्रॉपर होणार नाही. त्याच्यामुळे आम्ही काय केलं माहिती आहे का, गोप्रो वगैरे आतमध्ये ठेवलं आहे आणि हाताचा पेन होतोय. आता काय करणार माहिती आहे का, मस्त आहे की पाठीमागे बसून राईड एन्जॉय करणार. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
तर मंडळी, आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटूया नेक्स्ट राईडमध्ये. आता ही जी माळशेज घाटाची राईड होती ना, ती राईड फक्त एक नॉर्मल होती माझ्यासाठी, कारण आम्ही किलोमीटर जरी जास्त केले असतील ना तरी राईड काय आम्ही अशी ठरवून नव्हती केली. आपली अचानकमध्ये भयानक एक अजून एक राईड झाली सक्सेसफुल. फक्त एवढंच आहे, रात्रीच्या टायमाला आहे ना रस्ता चांगला नाही आहे, आजूबाजूला लाईटी नाही आहेत, त्याच्यामुळे थोड्या पेट्रोल पंपाच्या इथे थांबून आता हा छोटा एक व्हिडिओ आपण आहे ना शूट करतोय आणि ही राईड इथेच थांबूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि बघायला विसरू नका वन Ride with Akash.